गेले तीन दिवस सांगली येथे आपल्या विविध मागणीसाठी महापालिका प्रशासनाला निवेदन देत शिवसेनेचे विनायक येडके व रमाकांत कारवेकर, सतीश पाटील, सुशांत कोळेकर, आकाश शिंदे, शिवाजी भोसले, नंदकुमार सुतार, आर्यन सुतार, रणजित जाधव, विराज पोळ हे सर्वजण उपोषणाला बसले होते. महापालिका प्रशासनाकडून उपायुक्त वैभव साबळे यांच्या मध्यस्थीने हे उपोषण स्थगित झाले आहे. महापालिकेच्या वतीने त्यांना आश्वासन देण्यात आलेले आहे. योग्य तो अभ्यास करून संबंधितावर कारवाई केली जाईल. Nav Prasaran News, सांगली.
कुमार सुतार. मी नंदकुमार सुतार, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली. अ, गेली तीन दिवस झाले, पंचवीस तारखेपासून मी इथं उपोषणास बसलेले आहे. कारण माझ्यावरती जो झालेला अन्याय आहे, अ, त्या अन्यायाकरता मी उपोषणास बसलो होतो. पण आज माननीय उपायुक्त वैभव साबळे साहेब इथं आले व अ, जे काय तो झालेलं अ, अन्याय आहे त्यावरती आपण अ, योग्य तो का कायदेशीर मार्ग काढू आणि आपण आ- आम- तुम्हाला न्याय देऊ, अशा पद्धतीने त्यांनी सा स्वतःहून सांगून माझं उपोषण आज सोडवलेलं आहे. मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, ते माझ्यावर अन्याय करणार नाहीत किंवा इतर कुणावर पण अन्याय करणार नाहीत. तर ये अ, त्यां- त्यांनी जर मला व्यवस्थित अ, मा- अ, न्याय दिला तर मला उपोषण करायची काही गरज पण नाही आहे. आणि जर नाही न्याय मिळाला तर मी इथून पुढे परत उपोषणाला बसेन किंवा आणखी कुठल्याही कायदेशीर मार्गाने मी माझा अ, न्याय घेणार आहे. तर एवढं बोलून मी माझं आज उपोषण सोडतोय वैभव साहेबांच्या सांगण्यावर.
गुंठेवारीमधील हे प्रकरण आहे. त्याच्यामध्ये झालेलं असं की दोन अ, अ, वैयक्तिक अ, वादाचे विषय होते आणि त्यांना मिळणाऱ्या आठ फुटी रस्त्याबद्दल किंवा एक वहिवाटीच्या बोळाबद्दलची ही तक्रार होती. यामध्ये दोन्ही अ, बाजूंच्या काही अ, कमतरता आपल्याला आढळून आल्या. जसं की जे तक्रारदार होते त्यांचं स्वतःचं गुंठेवारी प्रमाणपत्र चुकीचं असल्याचं आढळून आलं होतं आणि ते यापूर्वीच बरखास्त करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर अ, जे अ, प्रतिवादी आहेत त्या सुतारांचंही अनधिकृत बांधकाम जागेवर असल्याचं पूर्णपणे निष्पन्न झालेलं आहे. आता ह्यातून एक मध्यम मार्ग म्हणून कुणाचाही रस्त्याची वहिवाट अडू नये यासाठी अ, महानगरपालिकेने प्रयत्न केलेले आहेत. आता ती प्रशासकीय आणि कायदेशीर क- प्रक्रिया सुरू आहे, त्याच्याबद्दलही सकारात्मक निर्णय करायचा प्रयत्न आहे. आणि याबाबत ज्यांची जी तक्रार आहे की अ, ज्यांनी अ, चुकीची कागदपत्र देऊन चुकीचं अ, प्रमाणपत्र मिळवलं होतं, ते नंतर जरी रद्द केलं असेल तरी त्यामुळे झालेल्या त्रासाबद्दल नक्कीच अ, काही जणांना दोषी धरावं लागेल. त्याबाबतही आम्ही प्रस्ताव बनवून माननीय आयुक्तांकडे सादर करणार आहोत.
आम्ही गेली तीन दिवस झालं महानगरपालिकेच्या भ्रष्टाचार विरोधात उपोषणाला बसलो होतो. आता महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे साहेब येऊन आमचं उपोषण सोडवलेलं आहे. त्यांनी उपोषण सोडवताना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पाणी पुरवठा विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे, नितीन रमेश आळंदे ह्या व्यक्तीवर कारवाई तर शंभर टक्के करणार, हे आठ दिवसामध्ये आम्ही कारवाई करू आणि त्यांनी त्या कारवाईच्या चौकशीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा बोलवून घेऊ. आणि दुसरी गोष्ट, सुतार साहेब यांच्या प्लॉटच्या संदर्भामध्ये जे काय कोण गेलेले होते अधिकारी त्यांच्यावर सुद्धा आम्ही चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन देऊन आठ दिवसामध्ये कारवाई करतो हा शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही हे उपोषण स्थगित करत आहोत. जर ही कारवाई झाली नाही तर भविष्य काळामध्ये आम्ही परत उपोषणात बसू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.